Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. मंडळी, काही अपवाद सोडले तर समस्त महिला वर्गाला आपले केस काळेभोर, लांब आणि रेशमासारखे मौसूत असावेत असं वाटत असतं. त्यासाठी तऱ्हेतऱ्हेचे शॅम्पू, तेलं यांचे प्रयोग त्या करत राहतात, पण सहसा यश मिळत नाही. काही वेळा ते प्रयोग यशस्वी होतात, पण त्या तेलाचे, शॅम्पूचे वेगळेच साईड इफेक्ट्स दिसायला लागतात. गीता पंडित यांनी हे लक्षात घेतलं. आयुर्वेदिक वनौषधींचा अभ्यास केला आणि केसांसाठी स्वतःची तेलं, शॅम्पू तयार केले.
मला असं वाटलं कोविडच्या दरम्यान आपण सुरुवात केली, जे जन्मभर मी तेल लावते, लोकं मला विचारतात की तुम्ही काय लावता तुमच्या केसांना, तर इतके अजूनही इतके छान आणि लांब आहेत म्हणून. तर तेव्हा मी त्यांना मी जे ऑइल स्वतःसाठी बनवते, कारण कधीच मी बाजाराचं कुठलंही ऑइल वापरलेलं नाही आत्तापर्यंत शेल्फवरचं, त्यामुळे मी तेच त्यांना लोकांना सगळ्यांना देत असे करून. पण नंतर ठरवलं ह्याचंच आपण रूपांतर एका व्यवसायात केलं तर आपल्याला जास्त बरं होईल.
गीता पंडित वर्षातले काही महिने अमेरिकेत तर काही महिने भारतात असतात. भारतात असताना उत्कृष्ट प्रतीच्या वनौषधींवर आवश्यक ती प्रक्रिया अत्यंत काळजीपूर्वक करून ही तेलं आणि शॅम्पू त्या तयार करतात.
ह्याच्यात जे काय आपण इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत हे आधी मी ठरवलं की हे फक्त इंडियनच इन्ग्रेडियंट्स पाहिजेत. म्हणजे इतर देशांना आपण आपली संस्कृती, आपलं कल्चर, आपलं हेरिटेज काय आहे, आपलं आयुर्वेदात आपण काय काय यूज करतो, हे सगळं आपण पोचवायला पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे असं मला वाटलेलं. त्यामुळे कुठलंही आर्गन ऑइल वगैरे न वापरता खोबरेल तेल, आवळा, जास्वंद, त्यानंतर मेथी, ह्या सगळ्या गोष्टी मी वापरायच्या ठरवल्या आणि त्यातनं प्रॉडक्ट्स बनवायचे ठरवले.
त्यांच्या उत्पादनांना केवळ भारतातूनच नाही तर परदेशातूनही मागणी असते.
USAमध्ये Amazon.comवर आणि eBayमध्ये आहोत, अनेक देशांमध्ये पाठवतोय आणि इंडियामध्ये सर्वदूर आम्ही ऑल ओव्हर इंडिया पाठवत असतो. सगळ्यांना खूप आवडतं आहे आणि देवाच्या दयेने खूप चांगले चांगले लोकं जोडले गेलेत क्लायंट्सच्या रूपामध्ये.
ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.